नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं Govind Agro Farmमध्ये. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आत्ताच 2 तासापूर्वी खूप जोराचा वारा पाऊस आला होता. तर ह्यामध्ये आपल्या कलमाचे हापूस आंबे आहेत, ते खूप प्रमाणात खाली पडलेले आहेत वारा आणि पाऊस आल्यामुळे. तर तुम्हाला दाखवतो, ह्याच्यामुळे आपलं थोडं नुकसान झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो किती आंबे पडलेत ते आपल्या इकडे ते बघू शकताय. हे बघा, हे आता मी आंबे गोळा करायला आलो आहे. तर आत्ताच घरी पण आणि आपल्या कोंबड्या आणि शेडमध्ये पाणी गेलं होतं. खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आला होता. तर तिकडेसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपले गुरांचे पेंडे असतील, गाईचे पेंडे, गवत भिजलं, तर ते तिकडे साफ करत होतो. आणि त्यामुळे आत्ता 2-3 तासांनी मी इकडे आलो आहे. हे बघा, तुम्ही बघता, हे बघा, काही आंबे आहेत अजून वरती, पण खूप प्रमाणात आंबे पडलेत खाली. तर आता आपण ह्या एका कलमाखाली आलो, तर अजून 1-2 कलम फिरायचे आहेत, त्यानंतर आपल्याला समजेल किती आंबे आहेत टोटल. तर मी आता गोळा करतो आंबे आणि तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता काही आंबे आहेत वरती अजून, ते आपण काढू आता लवकरच, उद्या परवा काढून घेऊ. नाहीतर काय, असाच जर पाऊस चालू राहिला तर परत आपले जेवढे आंबे आहेत झाडावर ते आपलं नुकसान सहन करावं लागणार आहे. तर मित्रांनो, अचानक पाऊस आल्यामुळे हा प्रॉब्लेम होतो खूप कोकणामध्ये. आणि कोकणातला पाऊस तुम्हाला माहितीच आहे कशा प्रकारे येतो ते. त्यामुळे बघा, तिकडे पण त्या काजूखाली पण सुद्धा आंबे जोरात किती उडाले ते इकडे दिसत आहेत तुम्हाला बघा. तर मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आला होता आता. आणि आता तुम्ही बघता इकडे मागे तुम्हाला दाखवतो, इकडे बघा, आत्ता सूर्य मावळतोय आणि आत्ता थोडा उजेड आलेला आहे. 1.5 ते 2 वाजेपासून पावसाला सुरुवात झाली होती. म्हणजे आवाज येत होता कडकडाट तो चालू होतं आणि एक 3:30-4च्या दरम्यान पाऊस आला. मोजून 10 ते 15 मिनटं पाऊस आला असेल, पण खूप मोठं नुकसान झालं आहे. काही लोकांची काजूची आणि आंब्याची झाडंसुद्धा रस्त्याला पडलेली आहेत. ते इकडे खाली गावात साफसफाई करत आहेत. येताना मी व्हिडिओ काढायला विसरलो, तुम्हाला दाखवलं असतं. तर चला मित्रांनो, आता जरा आंब्याची काय पडले ते गोळा करतो आणि मग सांगतो किती प्रमाणात पडलेत. आणि मित्रांनो, असे व्यवसायामध्ये छोटे मोठे नुकसान आपल्याला सहन करावं लागतात. काय करा, निसर्गाच्या पुढे काही आपण करू शकत नाही. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा काळजी घ्या आणि लवकरच आंबे काढा. पण काय होतं मित्रांनो, लवकर काढल्यामुळे आंबा तयार होत नाही, त्यामुळे लवकरसुद्धा आपण आंबे काढू शकत नाही आणि कस्टमरला आपल्याला एकतर तयार आंबे द्यावे लागतात. आणि हे आपण आंबे हे नॅचरली पद्धतीने आपण तयार झालेले झाडावरच आंबे काढतो आणि ते फक्त आपल्या काढून बॉक्समध्ये पॅकिंग करतो, ते ॲटोमॅटिक पिकतात. कोणत्याही प्रकारचे हे औषध किंवा केमिकलमध्ये आंबे पिकवण्यासाठी आपण काय टाकत नाही. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. बघा, काजूचा सीझन तुम्हाला दाखवत होतो. बघा, इकडे सर्व काजूची झाडं आहेत. काजूचा आत्ताच आपण 3 दिवसापूर्वी ओला काजू विकला आणि काजूचा सीझन संपलेला आहे आता. आणि आता आंबे चालू झाले होते थोडेच, यावर थोडे आंबे आले होते या प्रमाणात. तर आपण एक आंबे विकला होता, पण जवळजवळ आता एक 5 ते 6 डझन आंबे पडलेत खाली, तर आपण ते गोळा करू. तर आता आपण तिकडच्या कलमांखालचे आंबे गोळा केलेत आणि आता आपण तुम्ही ह्या साईडला दिसताय तो बघा, हा इकडे कलम आहे. तर ज्या कोणी आपल्या व्हिडिओ बघितला असेल तो कलम आहे एक तर लोणचा आंबा, हापूस आंबा आणि एक राजापुरी असा मिक्स त्याची कुटी आहे. म्हणजे 3 प्रकारचा तो आंबा आहे. तर त्याच्याखाली जाणार आहोत. तर हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतो. बघा, हा एक बाचका, त्याच्यात कमसे कम 3-3 3.5 डझन आंबे आहेत पडलेले आहेत. आता आपण इकडे आलो आहे, ह्या आंब्याखाली तुम्हाला दाखवतो ह्याचे किती आंबे पडलेत ते. थांबा, अरे बघा, ते पानं बघू शकता आंब्याचे कुठपर्यंत उडालेत. हे बघा, ह्याच्या खाली लोणचा आंबा पडलेत. हे बघा, हे लोणच्याचे आंबे आहेत, हे खाली पडलेले आहेत इकडे. आणि इकडे बघा, इकडे हापूस आंबा आहे. हापूस आंबा हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही हापूस आंब्याची एक साईड आहे आणि ही ह्या साईडला तुम्ही बघू शकता इकडे लोणचा आंबा होता, ते खाली पडलेले आहेत. हे बघा, इकडे हापूस आंबे थोडे सेफमध्ये आहेत, पण मित्रांनो आता हे पूर्णपणे तयार झालेले नाहीत, त्यामुळे आपण काढले नव्हते. पण आता किती प्रमाणात पडलेत खाली तुम्हाला दाखवतो. हे बघा, कमसे कम 1-1.5 डझन आंबे खाली पडलेत. मित्रांनो, असा प्रॉब्लेम आहे निसर्गाचा मोठ्या प्रमाणात होणारा अचानक पाऊस आणि याची नुकसान आपल्याला सहन करावा लागतो. हे बघा, हे आंबे इकडे आहेत, काही आंबे तयार आहेत, ते आपण काढणार आहोत लवकरच. आता उद्या काढावे लागणार आहेत आपल्याला, नाहीतर परत जर उद्या परवा पाऊस आलं तर हे आहेत ते पण जाते सर्व पडून आणि मग आपल्याला खाण्यासाठी सुद्धा मित्रांनो आंबे मिळणार नाही. तर चला, तर हे पण गोळा करतो आणि मग आपण घरी जाऊ. तुम्ही बघताय इकडे सूर्य मावळत आहे आणि इकडे आपला पूर्ण स्पॉट, सर्व काजूची झाडे तिकडे आणि निसर्ग बघा तुम्ही. आत्ता वाजलेले आहेत, एक मिनिट तुम्हाला सांगतो किती वाजलेत. 6:30 वाजलेत मित्रांनो आता. हे व्ह्यू बघा इकडे मागचा. तर मित्रांनो आज आपल्याला एक 3 ते 4 डझन हापूस आंबे आपले पडलेले आहेत आणि एक 1500 ते 1700 रुपयाचं आपलं नुकसान झालेलं आहे आज. तर मित्रांनो चालतं, थोडंफार सहन करावं लागतं. तर चला मित्रांनो, व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.